Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटागावच्या परिसरातील विद्यानिकेतन कॉलेजसमोर पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर संगमनेरहून पुण्याच्या दिशेने जाणारे मालवाहतूक पिकअप वाहन चालकाने महामार्गावर ब्रेक मारला तर पिकअप वाहन घसरले. यावेळी वेगात असलेले पिकअप वाहनाचा तोल गेल्याने भरलेले पिकअप वाहन महामार्गावर पलटी झाल्याची घटना गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास घडली आहे. सुदैवाने वाहन चालक तरुण यामध्ये बालंबाल बचावलाय. सध्या पठार भागात रिमझिम पावसाच्या सरी सुरू आहेत. यामुळे महामार्गावर देखील पाणी वाहते असल्याने महामार्ग निसटता झाला आहे. यात वाहनांनी ब्रेक मारल्यास वाहन घसरले जात आहेत. यामुळे सदर मालाने भरलेला पिकअप वाहन पलटी झाल्याने वाहन चालक यांनी सांगितलंय. यावेळी महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. क्रेनच्या साहाय्याने हे वाहन उभे करत महामार्गावरील वाहतूक सुरू क करण्यात आली आहे. तरी महामार्गावर पाऊस सुरू असताना वाहन चालकांनी काळजीपूर्वक वाहन चालवणे आवश्यक असल्याचे येथील नागरिकांनी आपले मत व्यक्त केलं आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Bota.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.